नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण उजनी येथे माळी यांच्या वाट्यावर आलो आहोत तर आपण त्यांची आज मुलाखत घेणार आहोत तरुणाला तरुणांना लाजवल असं त्यांनी वाटा उभा केलेला आहे आज त्यांचं पासष्ट सत्तर वयापर्यंत वय आहे त्यांचं तर आज आपण त्यांचा परिचय करून त्यांच्या मुलाखतीला सुरुवात करून तुमच्या मु परिचय सांगा तुमचा माझं नाव नागनाथ नारायण शिंदे माळे उजने वाडा तरी मी एक वय माझा आहे तरी गोवा एक मी आणि माझ्या बालके भाड्याला करतो एक मुलगा आहे तो मुलगा ट्रॅक्टर येऊन वाडवतरी जगायला जातो म्हणजे यांचा मुलगा एक आहे तो ट्रॅक्टर भाड्याने आपल्या भारत व्यवसाय करत आहेत पण आज त्यांचे त्यांच्या घरचे आणि सत्ता तेवढा गाईंचा एक मैस सहा गाई तीन देशी गाय आहेत बाकी शेळे पण आहेत तिकडं तर एवढं सगळं त्या गोट्याचं नियोजन करत आहेत तर हे नियोजन कशा पद्धतीने करतात एक तरुणाला लाजवेल असं जर ला एवढं वयाची माणसं हा करत असतील तरुणांना आपल्यासारख्या तरुणांना असा उभा करायला काहीच अडचण नाही तर बरीच आपण काही त्यांच्याकडनं घेण्यासारखं ही मुलाखत आजची घेण्यासारखी आहे त्यामुळे संपूर्ण व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत त्यांची मुलाखत बघा नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी फायदा मिळून जाईल तर ना ह्या गोटा पण तुम्ही कधीपासून तुमचा वाटा सुरू केला माझा गोटा करून बरेच जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले वीस पंचवीस वर्ष आधी सुरुवातीला किती गाय होते तुमच्या सुरुवातीला माझ्याकडे दोन गाय होत्या मला दोनच्या चार केल्या चार तर टार्गेट माझं वीस पर्यंत गेलं पण तरी सुद्धा काय झालं की आता वया मग पण थोडं मी कमी केले जरा अच्छा हा तरी आता सध्या सुद्धा काय किती गाय केलं आतापर्यंत आता पण गाय वगैरे पंधरा सोळा गाय काय बरोबर आता सध्या दहा आहे ते दहा तेरा गोरे लहान होते आता दुधाच्या गाय किती सगळ्या गाय आता चार आहे त्या आणि लागून गाम काही सहा सातव्या दोन ते पाठी बंद तिचं फोन एक काय चांगलं केला शाळे पळत यांच्या पाठी मग शाळे आल्याचा उल्लेख केला शेळी शेळे पालकपणाने म्हणजे गायं बरोबर आणि पण आहे कुकुट पण आपण व्हिडिओ त्याचा पुढं आपण तो पार्ट तर आता मधून तुम्हाला चालू आहे आता किती दूध संकलन किती होतं चालू काय काय चालू आणि संध्याकाळी थोडं पेम होत दोन चार लिटर लिटर म्हणजे आणि आता किती निघतं मग आता सगळं खर्च वजा करून कितीपर्यंत शेतकरी बघायला त्यामुळं काय बरं असतं टार्गेट काढायचं कधी ते रुपये रेट पडतो कधी बत्तीस पडतो रेट तर काय आराखडा वर्ष एखादं काढू शकतो आम्ही सरकारकडे काय तुमची मागणी कसा किती पडतं कॉन्स्टंट रेट राहिला पाहिजे स्थिरता रेट राहिला पाहिजे रेट काय पस्तीस एवढं बंधन राहावं अपेक्षा पण देऊ शकत नाही म्हणजे का कशा म्हणून का आता जगातच वाचवाला दिस आलं तर काय करायचं शेतकरी बरतोय बरं आहून चेअरमन जगतोय पैसे खाऊन डॉक्टर पैसे घेऊन इंजेक्शन मारते हे दुसऱ्या काय धादा चालू आहे शेतकऱ्याला काय राहते राहील म्हणजे तुमचा रोज हा आलेल्या मजेनुसार आरतीनुसार डॉक्टर असेल किंवा वाढता हा रेट सरकारवर जास्त रोष आहे तुमचा म्हणजे हॅप्टी जनावरांचा हा जर गोठा जर आपल्या प्रवडायचा असेल तर रेट हा पस्तीचा तर खाली नको आहे कारण वाढत्या महागाई औषधांच्या परत डॉक्टरांच्या वाढती महागाई इतर खाऊ पेन औषध घरचे आणि खुराक पण हा वाढता कमी झालेला एकदा रेट कमी झाला म्हणजे किमती वाढलेल्या तसेच राहतात आता तुम्ही एकंदरीत गोट्याचं नियोजन जे आहे की शेडचं नियोजन किंवा तुमचं कामाचं नियोजन सकाळपासून पडून कसं जात सकाळपासून आम्ही संध्याकाळी सात वाजता जनवराने शेळ्या बघतो शे त्याऐी बागात आपलं चालू करतो मग सकाळी उठल्यापासून कसं नियोजन असतं चारा कधी असतो सकाळी उठणार असते सकाळपणे उठणार त्याला पेड टाकणार परत दारा काढणार शेण हे काढणार आणि परत आपली खोराक हे बाय कुठे टाकणार जरा खुराकामध्ये काय काय असते नियोजन खोराकामध्ये काय खपरी पेठ आणि मळी पेट जेवढंच वापरतात त्याच वापर कोणती मिल्टर मिस पावडर वगैरे तुम्ही काय वापरू शकत आहे काय वापरत नाही वापरत नाही कारण हेच वरकत नसल्यामुळं आम्ही सुद्धा तिथं जरा म्हणजे घाल बरोबर आहे दूध पण आमच्या तिकडे माणूस की जरा शंका केली नसल्यामुळं आम्ही तिकडे वापरू शकत नाही मासे साथ करी नसल्यामुळं अच्छा हे कुठले आता बरेच जण मिलिटरी मिक्सर वापरतात वापरतात माझं मी मान्य करू शकतो की पण आपल्याला तो उपयोगच होत नाही ना चेळ्या गाई पोल्ट्री पोल्ट्री पोटर वापर आणि आता हे झालं तुमचं तुम्हाला मदत करायला कोण असते आपल्या तुमच्या घरची तुम्ही दोघंच पक्टा कोटा नवरा बायको मtare मी सोले गास्ते घरी दिसून पाणी कडे जाऊ शकते लागते पातक वगैरे चाले चांगले आहे तुम्ही सांभाळत कृषी नियोजन आहे तुमचं वाढीसाठी पावडर कोणती वापरत नाही तुम्ही शेतकऱ्यांना असं पण काही नाही दुधावर उत्पन्न वाढवण्यासाठी काय पावडर वापरूनच तुम्ही वाढवा असेल संभाळी चांगली असेल तर पण उत्पन्न चांगल्या कुठे तुम्ही काढू शकता अच्छा आता मुक्त वाटा तुमचा म्हणजे कसं हे मुक्त वाटाच मानायचं शेड वगैरे मारायला केले काय फायदा मुक्त वाटापासून तुमचं काम सोडल्यानंतर पण मुक्त संचार असल्यामुळे येत नाही काम हो ते ते काम कमी कमी वेळ वेळ थोडं गाधार कशी का तुम्ही आपल्या कोणत्या कंपनीची मशीन वापरतो तुम्ही ते सातारा पहिले सोळा जरा मिशन आले आपल्या भागात मिशन होत्या डबर बॉर्डरवर मिशन आले होते तिथे एक पार्टी घातला तर आम्हाला ते मिळलं नसल्यामुळं आम्ही पुन्हा फोन केला आमचा एक पुतणे शाळेला होता तिकडं सातारा त्यांनी कॉन्टॅक्ट केलं आणि तिथले इंजिनियरनं तिथून माहिती दिली त्यामुळे आम्ही बरोबर तिथं ते तुमचा आपलं व्हॉट्सअप एक असायची टाकल्यावर त्याने ते मोबाईलवर दाखवलं इथं असं करा कारण ते यावर आणलं आमच्या मुलानं ते चालू केलं मग शेतकरी मित्रांनो एक सत्तर पासष्टरचं वय असणारा माणूस मोबाईलच्या आजच्या ह्या सोशल मीडियाचा चांगला वापर करून एवढं लांब करून एक साधा मशीनचा झालेला प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्ह केला इथं कुठे <laughs> नडणारा माणूस नाही आजची मुला तुम्हाला म्हणलं होतं ना बघण्या जो हे आहे संपूर्ण हा अजून संपूर्ण पुढे पुढे तुम्ही बघा मुलाखत तर तुम्ही आता कोणत्या कंपनीचं वापरता म्हणून मशीन साताराची कंपनी होती तेवढी विषय आपल्या भागात ते आता चालू कोणतं कंपनीचं वापरता तेच वापरतो ना तेच विषय नाही आपल्या जवळ ती अर्षण ते विषयाचा पठाळ झाला फक्त एक काय झालं

काय गायवरती गुच्छ दिसत नाही तर गोच दिस याच की फक्त आम्ही पहिल्या माझ्या थोड्या माहितीप्रमाणे आम्ही पहिल्या दिवशी गाईला थोडं चुन्याची पावडर लावायचो आणि तेव्हा अनुभव असल्यामुळं प्रत्येक महिन्याला चुना पावडर आणतो आणि पावडर पावडर ती पूर्ण शेडमध्ये मारतो उकडर मारतो त्यामुळं चुन्यामुळं गुच्छ अजिबात होऊ शकत नाही तुमच्याकडे असं वावरात फिरणाऱ्या मोकळ्या कोंबड्या असतात की इथं नाही कोंबड्या तिकडे येते येते काय करतात ना आपण माळकरी असल्यामुळे ती कोंबडे तर घाण वाटते तिकडे ठेवले आई माळकरी असल्या म्हणजे लग्न पण काही गोटामध्ये कोंबड्या आणि बदक वगैरे वापरतात जेणेकरून किडा मुंगे गुचड वगैरे बघा मेडिकल मधली औषध आणून दुधाला गाय परत कमी येते तुम्ही औषध वापरल्यानंतर पण किंवा औषध जर गुचल्याचं टोचलं तर पण गायीला बाधा येते त्याच्यापेक्षा ही चुन्याची वगैरे निर्मूलन करू कधी होत कशा पट्टी त्यांनी लावायचं लावत नाही एकदम पावडर फकी आणायची चुन्याची आणि ती पावडर सगळ्या आपण बेशी फोर आपलं मारतो ना अशा पद्धतीने बेशी पावडर चुन्याची मारायची त्याचा काही साईड इफेक्ट घ्यायचा आपण गुवाईला घालतो डॉक्टर सांगतात की चुना थोडा पाण्यात द्या म्हणून खाऊ घाला आम्ही पाण्यास टाकतो ना आपलं बघा ह्या पाण्याच्या चुन्याच पाण्याची टाकीच्या टाक्यामध्ये त्यांनी चुन्याचं घटड सोडलेलं आहे ते रोज कडून कडून आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो आता टाकी दाखवत असताच्या पाठीमाग आपल्याला गोबर एक मोठी टाकी दिसते तर ती हा गाईच्या शहरापासून खूप फायदा आहे तर त्याच्या पण आपल्याला फा आता ही थोडस एक ऍडव्हान्स माहिती म्हणून यांच्या गोटावर बघायला भेटते तर ही कुंडीमध्ये स्लरी आहे स्लरी तिथून किती पाट्या शेण टाकतात ना पाट्या रोज तायम एक पाट्या बी शेण आणि तीन पाट्या पाणी मिक्स करून त्यातून टाकून देतो ह्याच्यावर किती स्वयंपाक होतो तुमचा आता आम्ही ठरा नातू दोन आहेत आपल्याला एकंदर चा मस करता येते त्यांचं सगळ्या स्वयंपाक होऊ शकतो सकाळ संध्याकाळचा शेण जर टाकलं तर मग ते आपलं गप्पे बसते विचार काय खोडा करीत नाही असं ह्याच्यामध्ये ही गोबर गॅस आ, एक हे टूपमध्ये पिशेमध्ये केलेला आहे आता ह्याचा काय संपर्क मी थोडं युट्यूबच्या ह्याच्यावरती देईल मी यांच्याला विचारून नंबर वगैरे जर शेतकऱ्याला कोणाला जर असं जर कोणाला बसून घ्यायचा असेल तर ह्याचा नंबर वगैरे मिळेल की तुमच्याकडे हा तर मी ते ह्याच स्क्रीनवरती तुम्हाला नंबर टाकून देईल तर हा ह्याच्यावरती स्वयंपाक पण चांगला पडेल त्यांना म्हणजे शाणाचा एक फायदा आहे आणि त्या कुंड त्या कुंडीमध्ये तिकडं स्लेरी आहे स्लेरी आपल्या शेतामध्ये आपण शकतो हे समोरची केळीची बाग आहे सलरीवर जे आहे का समोरची केळीची बाग आहे ती पण स्लरीवर चांगल्या पद्धतीने जोप आहे म्हणजे इकडे स्वयंपाक पण होतंय इकडे स्लरी पण होती ह्याचं कितीपर्यंत गेलं त्याला पैसे इन्व्हेस्टमेंट एकदम स्वच्छ सहा हजार गेलेलंय त्यांचा नंबर त्या एजंटचा नंबर आपण स्किन वरती देतो तर त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून आहे पण तुम्ही शेतकरी मित्रांना बसून घेऊ शकता तर आपण येऊया आपल्याकडे गोट्याकडे आपल्याला थोडस एक वेगळा दिसला होता म्हणून त्यामध्ये तो पार्ट घेतला तर ना आता तुम्ही हा गोटा चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट केलेला आहे तर मला एवढं सांगायचं की एवढं सगळं खर्च वगैरे जाऊन आजारी पन्ना वगैरे खर्च जाऊन किती पर्यंत महिन्याला परवडत गाय दोन पैसे कमी तरी पडलं पण आता शेतकऱ्याने घरी जरी पैसा कमी आला तरी राणाला शेण खत मिळत त्यामुळे त्यानं बोके म्हणलं पाहिजे म्हणलं पाहिजे म्हणजे पैशाच्या मध्ये असं प्रत्येक जण सांगतात की पोट्यामध्ये मी लाख कमवले दीड लाख कमवले दोन लाख कमवले हे तर तुम्ही कमवत असताना दारात जर असेल तर तुम्हाला तोटा नाही असं तुमचं म्हणणं आहे शेतकरी काय आजकालचा तरुण लगेच नाराज होतो म्हणजे एखाद्या गाय आजार जरी दादा तर गेला तरुण आणि कुठल्याही जरी नुकसान पक्की झल सोडायची नाही कायमच तर माणूस दुःखाचा नाही आणि जर सातत्य टिकून ठेवलं पाहिजे बदला बदली जर गेला तो माणूस तो, तो जिरला जिरला कायम जिरला काय म्हणजे सातत्य संयम आणि हे राहणं एक विचार आहे की आहे शेती शेती असं पाहिजे हा नवीन पिढीसाठी तुमचा हा सल्ला असेल बरोबर आहे ना आता तुम्ही रानामध्ये वैरणीच कसं नियोजन केलेलं आहे गायीचं वैरण आता करत असतो बुसाडा लावतो मुरगास करतो मुरगास उसा असतो ते उसा कुठे करणार गोरा लागतो एकाच वैर कधी मी घेऊ शकत नाही एकाच वैरण जर असेल तरी पण गुरा परवडत जनवर परवडतात का गायी केलेल्या नाही ती मला वेळ झालेला आहे त्यामुळे एकाच घेत सांगू शकत नाही आता शेवटचा प्रश्न आहे की आता बऱ्याच डॉक्टरचा आणि औषधावरती खर्च होतो तर त्याच्यामध्ये पावसाळा उन्हाळा तीन ऋतूमध्ये कशा पद्धतीने गायीची काळजी घेतली खर्च कमी झाला पाहिजे पाणी जर स्वच्छ पाजलं ना mm -hmm. तरी आता आपल्या गायला कधी लाळ आली ला आणि ला खुरकत झाली माझ्या जिंदगीत मला बघायला भेटलेला mm -hmm. नाही अनेक आता विषय किंवा आमच्या गायला लाळ आले डॉक्टरने पैसे खाल्ले गाय जिरली mm -hmm. जी आपल्याकडे आहे पाणी स्वच्छ आहे मी पाण्यात तपासलं कोंबड्या ते डॉक्टर आले ते जे आपले सात जे काय बारामध्ये मध्ये त्यांनी पाणी प्याच बघितलं तर सहा पाणी प्याच लागला ती पाणी स्वतः पाणी एक नंबर आहे त्यामुळे त्या पाण्याच्या माझ्या गायचे कोंबड्या शेतकरी मित्रांनो आपण पण आपल्या शेतातील बोरच पाण्याचा पिच चेक करून घेतलं पाहिजे आपण जे पाणी आणि ही गायचं झालं पण आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी पण महत्वाची पेच कारण काही बऱ्याच ठिकाणी होते की कुपणालगामध्ये बोरूमध्ये भरपूर असतात मग शिष्टोच मुदखाचा त्रास वगैरे आहे मग हळूहळू त्याचा एकदमच त्रास होतो तर तो पण पेच मेंटेन केला पाहिजे आज जर पासष्ट सत्तर वयाच्या माणसाने एवढं अवगत पद्धतीनं म्हणजे करोना लाजवला अशा पद्धतीने त्यांच्याकडे नॉलेज आहे कुठल्या ना कुठल्या गोष्टी जर करून घेतलं आणि तुम्ही ते पेच मेंटेन केल्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी समजल्या बऱ्याच गोष्टी आणि बरंच काय यांच्या आजोबांकडनं घेण्याजोगा आहे डॉक्टरचा खर्च आम्हाला धरू शकत नाही कारण एवढा खर्च कधी होऊ शकत नाही आणि जर आणि असं पण म्हणता येईल की जर एखादा इकडे जर वाजर पोलीस देश भरून काय तुमच्याकडे एक जोडांना म्हणून शेळी पालन आहे शेळी पालन आहे पोल्ट्री मग आपण शेळी बघितल्या शेळी मध्ये आलेल्या शेळी पालन आहे ह्याला जोडांना म्हणून एक इकडे एक इकडे गेलं एक असं होतं शेतकऱ्या जोडांना असं शेळी पालन थोडं कुकुटपालन ही गोष्टी केल्या पाहिजे फायद्याच्या आहेत पण त्या आपल्या जबाबदारीवर जागृत सगळ्या माहिती घेऊन यांच्या पोल्ट्रीचं पण शेड बघूया आणि पोल्ट्रीशी थोडीशी माहिती घेऊ आणि नंतर आपण शेतकरी मित्रांनो तर आपण आज आपल्या ह्यांच्या पोल्ट्री बघायला इकडे आलो आहोत आपण त्या तुम्हाला म्हंटलच होतं की आपण पुढे पोल्ट्री यांचे बघणार आहोत तर आता नवीन लॉट मध्ये पिल्ल्यांचे इथे स्टॉक केलेला आहे नवीन पिल्ली म्हणजे किती महिन्यानं इथं पिल्ले ठेवावं लागतात पहिल्यांदा एक पुढचं लॉर्ड अगोदर पिल्ल तर करतो एक महिनाभर एक महिनाभर त्यामुळं ह्या एका शेपरेट शेडमध्ये एक पिल्ली महिनाभर ठेवावे लागतात कितीला एक पिल्लू बसणार आता हे चालला ती सध्या भाग बसली एकवती चिड पडतात त्या रोजगार पिल्लं जाईल एकोणीस एकोणतीस एकोणतीस रुपयाला एक पिल्लो यांना मिळाला किती पिल्ल्याची सगळी आता ना आहे दोन हजार असतील ते दोन हजार पिल्ले आहेत एकोणतीस पिल्लं तर आता ह्यांनी जे लॉट लॉज टाकला आहे ते मोठ्या शेडमध्ये टाकला आहे आता ह्याचा मोठा शेड मोठा माल की अजून मोठा माल म्हणजे बऱ्याच काही काही विकला गाडी भरून गेलालाय ती कुठली जाते ना अनाथायची ती काय वेरी कावेरी जात आणि आता किती करून गेला गाडी किती टन गेलाय मला आता गाडीत या पत्ता वर्ल्डवर सोळाशे वजन लागतं काय दीड किलोचं लागतं काय सतराशे लागतं ते गाडीचं वजन कसं असतं जास्त कमी वाऱ्या बरं पण हे सत्तर दिवसात दीड किलो पावजण किलो भेटतो किती खर्च पिंडीला खर्च पेड असतील कमीत कमी बहात्तर दिवसात सत्तर ते ऐंशी हजार रुपये राहतात आणि खात एक आपलं शंभर पोती खात राहतो म्हणजे एक ऐंशी हजाराच्या आसपास उत्पन्न ऐं चाळीसशे हजार रुपये भेटतात हो पस्तीचाळीस हजार रुपये भेटतात पण ती योग्य नियोजनाने केलं तर हा आणि तुम्ही असं नियोजन करू शकता म्हणजे तरुण बनला नियोजन करण्यासाठी काय हरकत नाही काहीच हरकत नाही हो बर काही काय हरकत नाही तर शेतकरी मित्रांनो असा हा त्यांचा पोल्ट्री फार्म पण आहे चांगला उपयुक्त पद्धतीनं जर कोणाला होता भविष्यामध्ये पोल्ट्री फार्म जर कुठं टाकायचा म्हणलं त्यांना जर माहिती हवी असेल की त्यांना नियोजन करायचं शेडचं कसं आहे माहिती किंवा शेडचं नियोजन कसं आहे तर त्यांना जर प्रत्यक्ष एकदा उजनीमध्ये तालुका मराठा जिल्हा सोलापूर कुरवाडी जवळचं गाव आहे तर इथे त्यांना जर भेटायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी सांग तुम मोबाईल नंबर सांगा सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो तीन एकावन्न एक्केचाळीस तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून त्यांना फोनवर माहिती विचारू शकता किंवा जवळ असेल तर तुम्ही प्रत्यक्ष इथं येऊन पोल्ट्रीचा फॉर्म बघू शकता गायीचे नियोजन पण विचारू शकता गायीचं काय बऱ्याच युट्यूबवर व्हिडिओ असतात पण पोल्ट्रीचं प्रत्यक्ष केलेलं शेळीपालन पण आहे यांच्याकडे कोणत्या देश कोणत्या त्या जाती करावं कसं काय बरीच माहिती यांच्याकडं तुम्हाला मिळून जाईल अशा प्रकारे ह्यांचा हा पोल्ट्री फॉर्म आहे तर योग्य नियोजन केलेलं आहे दारांचं भांडी वगैरे व्यवस्थित जागच्या जागाला पाणी तर ह्यांचा पक्षी जमाल बऱ्यापैकी आता गाडी लोड होऊन गेला त्याच्यामुळे पक्षी कमी दिसत आहे ह्याच्या उत्पन्न मला चाळीस पंचवीस हजार रुपये कसंही उत्पन्न मिळू शकतं दोन हजार पक्षाच्या पाठीमागे पण थोडीशी इन्व्हेस्टमेंट आहे सरकार गव्हर्नमेंट पण अनुदान ह्याला मिळवून देतं त्यासाठी काही तज्ज्ञांच्या सहयाने तुम्ही सल्ल्यांना तुम्ही पाठपुरवठा करून त्याचा पण सरकारकडनं फायदा करून घेऊ शकता तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपण नानांची मुलाखत मायांची मुलाखत घेतलेली आहे तर सुरुवात शेवट शेवट आम्हाला एवढीच अपेक्षा असते की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावं आणि ज्याला कोणाला फायद्याचं असेल त्यांना शेअर करून आम्हाला एक सपोर्ट करावा एवढीच विनंती धन्यवाद